लय झाली शाळा.
मग काय ग मग काय शिकली?
आव येईल bill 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 bill.
आणि चांगली बिल बिल होऊ द्या.
बस लवकर आलोय. बायकोला बोलवून घेतो आणि ताबडतोब निघून जातो. म्हणजे त्यांच्या दोघांच्या बायका एकट्यालाच मिळतील आता. ए पाहुणं, अरे राम राम, या यो, या यो, या यो. नाही. तुझ्या आईचा पाहुणा हाणला तुझ्या बरगाडी मोडली की माझी.
अहो बा- अहो भेटत होता का? काय करत होता?
हा हा काय लाज वाटते का नाही?
कशाला आलाय?
अहो बायकोला न्यायला आलोय.
बायकोला न्यायला आला?
हा.
म्हणजे माझ्या बहिणीला दाजी.
बहिणीला. हो.
बहीण आली असती हो.
मग व?
आताच बाळ्या संगट गेली या.
बा बाळ्या बाळ्या संग? ए काय अक्कल आहे का बाळ्या संग गेली म्हणजे?
गोटे खेळायला गेली या.
हा ती काय लहान मुलगी आहे होय आता गोट्या खेळायला जायला.
अहो तसं नाही, ते आमच्या शेजारचं बाळ्या नाही का?
हा हा.
लहान पोरग.
बर बर बर.
ताईशिवाय राहतच नाही.
हा हा.
म्हणून त्याला घेऊन ती गोटे खेळायला गेली या.
म्हणजे त्याला खेळवण्याकरता गोटे खेळायला वय?
हा.
हो मला भलतच वाटलं.
नाही नाही.
घ्या बोलवून.
ताये, अय ताये.
काय रे दादा?
अगं तू तुझं हे आले तर
हा.
नवरा
नवरा.
हा? काय अक्कल आहे का नाही तुला? आई बाबांना काय तुझ्या वळण लावलं का नाही? आणि भाऊ असला उडण टप्पू. हा मामा कुठं गेले तर? का मामा नाही तर?
मामा आहे तर घरी.
रजेवर.
उसात आहे तर खुरपायला.
उसात बर ठीक आहे.
खुरपाय चालू आहे.
आता ताबडतोब आपल्याला जायचं आहे आपल्या गावी.
कुठे?
अहो माझ्या घरी.
कारभारी.
हा, नमस्कार.
नमस्ते ही कोण आहे ही कोण आहे
हा मंडळी
आईला माझी बायको आहे का काय
हा, तू बायको इकडे कशाला रे
आईला माझ्या बायको आणि दिसत होती म्हणून बघायला आलतो हो.
अरे तसं नाही, माझीच बायको आहे ती. मी तिला न्यायला आलोय. कारभार हा?
कारभारी. मी आले असते.
मग?
अहो मला पाचवा महिना चालू आहे.
पा- पाचवा महिना? आता माहेरात राहून हे उद्योग करून बसलीस वय. हे चेष्टा करायची ही वेळ नाही.
तिला नव आमच्या म्हशीला म्हशीला हा म्हशीला पाचवा महिना चालू आहे.
मच्छीला वय? हा मग असू मग असू द्या. पाहुणं निघायची तयारी करतो आता आम्ही कारभार रे चल लवकर ये ये.
हा. बर बर.
आईला चालून चालून वड्यातच टाइम लागला. काय बोर आली होती, पिकलेली बोर दिसली, तिथंच खात बसलो. माझ्या ध्यानात तासान आलं, बायको आणाय सासरवाडीला चाललोया. ध्यानात नाही, त्या दोघाच्या पुढे जातो आणि बायको घेऊन येतो. आलोय गावात, पण कोण गाठ पण आयला ही कोण तर दिसतंय बाबा.
राम राम.
अरे राम राम.
कोण आहे तुम्ही?
काय तुम्ही आणि इतका चिटकून राम राम.
आता का माणूस गाठ पडल्यावर मग राम राम घालायचा नसतो.
नामुशाला निघालेला बोच आहे.
आयला दाजी आहे का काय? आयला दाजी काय तुझ्या आयला तुझ्या आयला दा- अहो, लय दिवस
आय घातली बरं झालं मी इकडे तोंड केलं नाही. अला का वळू बैलावानी सुरुवात केली या.
आ, लय दिवसातलं गाठ पडलाय. हा कस काय आलाय?
कशाला आई घालाय पुन्हा येतोय काय माघारी? असं भेटल्यावर पाहुण्याला मिळालाच की पाहुणा.
मिठी मारत होतो.
मला नको मिठी मारो.
बर कस काय आलाय?
बायकून यायला आलोय.
तो का?
हा.
म्हणजे ताईला न्यायला आलाय का तुम्ही?
हा.
बोंबला. अहो काल तर मला फोन फिन करायचा.
हा
हा ती बाळातपणाला गेली की.
मी तिकडे आई घालतोय आणि बाळातपणाला इकडे गेले.
माझी बायको नऊ महिना नऊ दिवस सरल्या तर पोटात लागलंय तू काय तिला बघायला गेली.
हा मग असं का माझी इजारवाली झाली की.
मग तुम्ही ताईला न्यायला आलाय का?
हा.
आ, एवढ्या लवकर कशाला नेताय? थांबा की महिनाभर
महिनाभर थांबा. आणि जाळपेट करून घ्या म्हणावं घराचा.
तुम्हाला बोकड लावतो बोकड हा.
बोकड? बोकडानं काय होतं एखादा हलघाटाचा मागवा घे. आता तुझ्या आईचा शाना पाहुणा आहे का भिताड आहे?
आवल आव लावतो म्हणजे कापतो कापतो.
आ, म्हणजे म्हटलं वय.
मटण करतो.
आ, का म्हणलं लावतो.
तुम्ही काय लवकर आला नाही.
कशाला येतो इतक्या लवकर?
पण अं, तुमच्या गैरहजेरीत आम्ही आमच्या ताईला काही कमतरता भासू दिली नाही.
का?
शाळा नाही शिकवली.
बरी आहे का आता?
अहो लय भारी आहे.
मोठी झाली का?
लय मोठी झाली या.
मला तोंड सुद्धा त्या बाशिंगात दिसलं नव्हतं
अहो ती जुरमुळेच लावल्या होत्या तेवढ्या तर.
हा नाही बऱ्या लावल्या होत्या.